सर्व जगाला शांतीचा संदेश देणारे शांतिदूत प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त अक्कलकोट तालुका युवक मुस्लिम समाज यांच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सामाजिक कार्याचा भाग म्हणून भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला अक्कलकोट शहर तालुक्यातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. तब्बल दोनशे तेवीस रक्तदात्यांनी रक्तदान केलं असून अक्कलकोट तालुका युवक मुस्लिम समाज यांनी आयोजित केलेल्या भव्य रक्तदान शिबिराचे रक्तदात्यांनी व नागरिकांनी या रक्तदान शिबिर उपक्रमाचं मनापासून स्वागत करत कौतुक केलं. रक्तदान शिबिराला सय्यद शाह दातापीर शाह कादरी, सय्यद शाह मस्तूर शाह कादरी, अब्दुल रऊफ पिरजादे साहेब, सय्यद मुद्दसीर पिरजादे साहेब, सय्यद खालील पाशा कादरी पिरजादे, सद्दाम शेरीकर, ननू कोरबू, अशफाक बळोरगी, अविराज सिद्दे, पत्रकार अशफाक मुल्ला, मतीन पटेल, अतिक बागवान, रजाक सय्यद, इरफान दावना, बुडून तांबोळी, मुसा बागवान, इरफान कोरबू, मुबारक कोरबू, मोहसिन मोकाशी, नावीद डांगे आदी मान्यवरांनी रक्तदान शिबिरास भेट देऊन उपक्रमाचं कौतुक केलं. रक्तदान शिबिराला मौलाना इब्राहिम, मौलाना सरफराज, अजीज शेख सर, अली पेशमाम, अयूब मल्लेभारी, रफिक उस्ताद, सिद्धेश्वर ब्लड बँकचे प्रमुख सादिक मुजावर यांचं मार्गदर्शन लाभलं. शिबिर यशस्वी करण्यासाठी युसुफ कन्नी, समीर शेख, सैफन शेख, ज्योतिबा पारखे, आयुब मलभारी, नुरू जवळगीकर, रुकमोद्दीन खिस्तके, साकिब खिस्तके, अशरफ गोलंदाज, साजिद डांगे, अखिल फुलारी, इलियास शेख यांनी सहकार्य केलं. रशीद खिस्तके, सोहेल यांचे मोलाचं सहकार्य लाभलं.
नमस्कार, मी ज्योतिबा पारखे. आज या ठिकाणी जागतिक शांती संदेश देणारे जागतिक, मी तर म्हणतो त्यांना की ते सर्व प्रेषिताचे प्रेषित आणि सुधारवादी, मी अशा तऱ्हेने त्यांचा उल्लेख करतो. असे जागतिक मोहम्मद पैगंबर साहेब जे प्रेषित, त्यांच्या जन्मदिनानिमित्त आज या ठिकाणी अक्कलकोट या ठिकाणी आमचे युवक बांधव, मुस्लिम बांधव सर्वजण मिळून एक त्यांच्या संघटनाच्या वगैरे नाव न देता पूर्ण स मुस्लिम समाजाच्या वतीने हे रक्तदान शिबिर ठेवलं. हे खरोखरच मानवतेला आजच्या काळाला गरजेनुसार व सर्वांना गरज असलेलं रक्तदान हे फार मोठं दान असं या ठिकाणी कौतुकास्पद आणि जो उपक्रम राबवला त्या उपक्रमाला माझ्या शुभेच्छा व सर्व समाज बांधवांना त्या ईदच्याही शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज अक्कलकोट शहरात प्रथमच ईद ए मिलाद ईद ए मिलादुन नबी निमित्त अक्कलकोट तालुका युवक मुस्लिम समाजतर्फे रक्तदान शिबिर आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराला अक्कलकोट शहर व तालुक्यातून मोठा प्रतिसाद मिळाला. आमच्या आव्हानाला प्रत्येक रक्तदात्याने येऊन रक्तदान करून आम्हाला सहकार्य केले, त्याबद्दल सर्व रक्तदात्यांचा मनापासून अक्कलकोट तालुका युवक मुस्लिम समाजतर्फे आभार व धन्यवाद. यापुढेही आम्ही अक्कलकोट तालुका युवक समाजातर्फे असेच शैक्षणिक असो किंवा सामाजिक असो उपक्रम राबवून एक समाजामध्ये भाईचाऱ्याचा व माणुसकीचा कार्यक्रम करणार आहोत. यापुढेही आम्ही आपल्याला अक्कलकोट तालुका तालुक्यातील प्रत्येक व्यक्तीने आम्हाला सहकार्य करावे ही विनंती. जय हिंद.
न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, आज चोवीस तास, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.